महसूल सेवक कोतवाल पदास शासकीय बहुउद्देशीय दर्जा द्यावा, आंदोलनाची तीव्रता वाढली. नागपूर येथील संविधान चौकमध्ये विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने महसूल सेवक कोतवाल पदास शासकीय बहुउद्देशीय दर्जा मिळावा या मागणीसाठी सुरू असलेले आंदोलन आता तीव्र झाले आहे. सुरुवातीला दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी संघटनेने संग्रामपूर तहसीलदारमार्फत निवेदन सादर करून तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले होते. त्यानंतर शासनाने कोणताही ठोस निर्णय न घेतल्याने अखेर संघटनेने 12 सप्टेंबर 2025 पासून महसूल मंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन व उपोषण सुरू केले आहे. महाराष्ट्रातील महसूल सेवक कोतवाल हे ग्रामपातळीवरील शासकीय योजना, आपत्ती व्यवस्थापन, निवडणुका आणि अन्य महत्त्वाच्या कामकाजातील अविभाज्य घटक असूनही त्यांना शासकीय बहुउद्देशीय दर्जा मिळालेला नाही. हा मोठा अन्याय दूर करण्यासाठी आंदोलन करण्यात येत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. संघटनेने तातडीने मागण्या मान्य करण्याचे आवाहन केले असून अन्यथा आंदोलन अधिक उग्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या महसूल सेवक संघटनाच्या आंदोलनास स्टडी कोतवालांना पाठिंबा देऊन माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी भेट दिली.
मंत्र्याचं घर आहे आणि 20 किलोमीटरहून महसूल मंत्री इथं यायला तयार होत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. आता तुम्हाला त्यांचं माहित आहे का, हे आंदोलन घरी येऊन करू शकत नाही म्हणून? त्यांनी असं समजू नये का कोतवाल आहे आणि ते आता कर्मचारी आहे म्हणून आमचं आंदोलन तिथं जाऊ शकत नाही असं वाटत असेल तर आम्ही त्याला ठराविक वेळ देतोय, त्यांच्याशी आज किंवा उद्या बोलतोय आणि निर्णय घेतला नाही तर त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करावं लागेल, हे नक्कीच सांगतोय.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.